Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
काल सकाळी जो CCTVमध्ये जो आला होता बिबट आणि तो फॉर शुअर बिबट आहे, म्हणजे कोणताही AI generated video असण्याची शक्यता नाही आहे. मात्र तो कुठलाही डॉक्युमेंटेड, म्हणजे आमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत लेपर्डचे वगैरे, त्याचा रोजेट पॅटर्नवरून आम्ही जे डॉक्युमेंटेशन ठेवतो त्यानुसार तो आयडेंटिफाईड होत नाही आहे की यापूर्वी कधी आम्हाला दिसलेला होता. मात्र तो फॉर शुअर दिसलेला आहे. आणि काल दिवसभर आणि काल रात्री ज्यावेळेस पूर्ण ॲक्टिव्हिटी आम्ही त्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि रेस्क्यू जी NGO आहे यांच्या माध्यमातून आम्ही त्याचं पूर्ण मॉनिटरिंग केलं, कारण इनडायरेक्ट सायटिंगसुद्धा दिसलेले होते, काही ठिकाणी पगमार्क्स वगैरे दिसलेले होते. मात्र बिबट आढळून आलं नाही, कारण जसं शांतता पसरते, म्हणजे इन जनरल लोकं झोपी गेले किंवा गलबलाट बंद झाला, त्यानंतर बिबट खालच्या म्हणजे नदीच्या बाजूला जाण्याची शक्यता आहे. कारण रात्री पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी मॉनिटरिंग केलं, इवन ड्रोन वापरून आम्ही त्या ठिकाणी मॉनिटरिंग केलं, डॉग स्क्वॉड आणलेले होते, मात्र लेपर्ड आढळून आलेला नाही आहे. त्यामुळे तो मानववस्तीपासून दूर गेल्याचं निदर्शनास येते.